किनगाव राजा येथे काही दलित वस्तीमधले लोक उपोषणाला बसलेले आपण पाहू शकतो. त्यांचं उपोषण सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून हे उपोषण सुरू आहे. फक्त एकच ने- त्यांचा एकच त्यांची मागणी आहे की पाचशे पंचवीसमधील जो सौर प्रकल्प उभारण्यात येत आहे शासनाच्या वतीने तो द- सहाशे तेवीस या गट क्रमांकामध्ये तो हलवण्यात यावा आणि तिथे उभारण्यात यावा, जेणेकरून हे वस्ती वाचेल. गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून हे लोक अ, इथे राहत आहेत. अ, पाचशे ते सहाशे लोक या वस्तीमध्ये राहतात आणि त्यांची वस्ती इथून हलवण्यात येणार आहे. त्यामुळं हे लोक घाबरलेले, भयभीत झालेले आहेत आणि त्यामुळे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. आपल्यासोबत काही अ, उपोषण करते, त्यांना विचारू आपण. अ, काका, तुम्ही आता उपोषणाला बसलाय, नेमका काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी या या ठिकाणची अशी आहे की हा जो शासनानं स- सौर ऊर्जेचा प्रकल्प या ठिकाणी सुरू केलेला आहे तो सुरू झाला या याच्याबद्दल स्वागत आहे, परंतु या ठिकाणाहून जागा स्थलांतर करण्यात यावी एवढीच आमची महत्त्वाची मागणी आहे नागरिकांच्या वतीने.
म्हणजे प्रकल्पाला तुमचा विरोध नाही आहे?
नाही, प्रकल्पाला अजिबात विरोध नाही आमचा. मुख्यमंत्री साहेबाचे आम्ही आभार मानतो की आमच्या गावाला त्यांनी प्रकल्प दिला. फक्त त्यांनी आमची एवढीच अं, मागणी आहे किंवा त्यांना विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना की बा त्यांनी कृपया त्यांनी स्वतः लक्ष घालावं आणि फक्त प्रकल्प हा स्थलांतरित करण्यात यावा, एवढीच आमची मागणी आहे.
प्रकल्प प्रकल्प जर स्थलांतरित कर- करण्यात आला नाही तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
प्रकल्प जर स्थलांतरित करण्यात आला नाही तर याच्यानंतरचं आमचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आहे. सामूहिक आत्मदानाचा इशारा आम्ही शासनाला देऊ आणि हे सर्व या ठिकाणी जे मंडळी बसलेली उपोषणाला या सर्वांचा सहभाग त्याच्यामध्ये राहील. राहील का नाही सहभाग त्यांचा?
हो, आम्ही समजायचं इथंच घेऊ काही.
हा, सर्वांना देऊ.
हे होते उपोषणकर्ते सर्व की त्यांनी आता शेवटची भूमिका घेतली आहे. जोपर्यंत हा प्रकल्प तिकडे दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. जर प्रकल्प जर हलवला नाही तर मग आम्ही सामूहिक आत्मदहन करू, असा सुद्धा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. कॅमेरामन सुनील मोरे, मी संजय जाधव, Saam T V, Kingaon Raja, Buldhana.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.